माढा लोकसभा मतदारसंघ हा भाजपसाठी एकतर्फी वाटत असतानाच आता विद्यमान खासदार रणजित निंबाळकर यांच्या विरोधात उमेदवारीसाठी दुसरे ताकदवर उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांनी दंड थोपाटल्यानं भाजपची डोकेदुखी वाढलेली आहे. नमस्कार, मी प्रणया, आपण पाहताय H P N Marathi news. Lok Sabha दोन हजार चोवीस तसंच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. टेंभुर्णी इथं भाजप निरीक्षक केंद्रीय अर्थ राज्यमंत्री भागवत कराड आणि आमदार प्रसाद लाड यांच्या उपस्थितीत सर्व तालुक्यातील भाजप आमदार पदाधिकारी यांच्याशी वैयक्तिक बंद खोलीत चर्चा करण्यात आली. यावेळी भाजप आमदार जयकुमार गोरे, आमदार रणजितसिंह मोहिते पाटील, माजी आमदार प्रशांत परिचारक, माजी आमदार जयवंतराव जगताप यांच्यासह भाजपचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते. याच दरम्यान विद्यमान खासदार रणजित निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील असे दोन प्रमुख गट पडल्याचं दिसून येत होतं. दिवसभरात या दोन्ही निरीक्षकांनी जवळपास एकशे चाळीस प्रमुख पदाधिकाऱ्यांशी वैयक्तिक पातळीवर चर्चा करून अहवाल बनवला. यावेळी बोलताना निरीक्षक भागवत कराड यांनी या मतदारसंघासाठी विद्यमान खासदार रणजित निंबाळकर आणि धैर्यशील मोहिते पाटील हे दोनच प्रमुख उमेदवार असून इतर दोघांनीही उमेदवारीसाठी मागणी केल्याचं सांगितलं. ज्याला पक्ष उमेदवारी देईल तो उमेदवार असेल, असे दुसरे निरीक्षक आमदार प्रसाद लाड यांनी सांगितलं. या मतदारसंघात भाजपमध्ये कोणतेही वादविवाद नसून आपण निंबाळकर आणि मोहिते पाटील या दोघांशीही चर्चा केल्यानं ज्याला पक्ष उमेदवारी देईल त्याचं काम दुसरा करेल, असं लाड यांनी सांगितलं. एका बाजूला निरीक्षक पक्षात कोणतेही वादविवाद नसल्याचं सांगत असले तरीही दोन्ही गटाकडून आपल्यालाच उमेदवारीचं तिकीट मिळेल याची खात्री दिली जात होती. यावेळी विद्यमान खासदार रणजित निंबाळकर यांनी अतिशय संयमी प्रतिक्रिया देताना मी पक्षाच्या बैठकीला आलो होतो असं सांगत आपण उमेदवार म्हणून आलो नसल्याचा बॉम्ब टाकला. मात्र लगेचच पक्ष विचार करून उमेदवारी देईल असं सांगत आपल्यालाच उमेदवारी मिळेल असे संकेत दिले. यावेळी धैर्यशील मोहिते पाटील यांनीही आपल्यालाच उमेदवारी मिळेल असा दावा केला. दोन हजार चौदा साली तत्कालीन राष्ट्रवादी खासदार vijaysinh mohite patil यांनी विरोधी पक्षात असूनही पंतप्रधान मोदी आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्याकडे जी कामं सांगितली ती झालेली आहेत. त्यामुळेच दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजप प्रवेश करून माढा लोकसभा राष्ट्रवादीच्या ताब्यातून काढून भाजपला मिळवून दिली असल्याचं सांगितलं. मोहिते पाटील यांच्याबाबत भाजप अतिशय सकारात्मक असून कृष्णा भीमा स्थिरीकरण योजनेलाही फडणवीस यांनी निधी दिल्यानं भाजप आमच्यासोबत असल्याचा विश्वास मोहिते पाटील यांना आहे. विद्यमान खासदारांना मतदारसंघात मोठा पाठिंबा असताना त्यांच्या विरोधात मोहिते पाटील उभे ठाकल्यानं भाजप समोरच्या अडचणी वाढलेल्या आहेत. मोहिते पाटील हे गेली पन्नास वर्ष सोलापूर जिल्ह्यातील एक ताकदवान घराणं म्हणून प्रत्येक तालुक्यात त्यांना मानणारे नेते आणि कार्यकर्त्यांचा मोठा संच आहे. त्यामुळे मोहिते पाटील यांना डावलणं भाजपला परवडणारं नाहीये. अशा वेळी आता माढा लोकसभा मतदारसंघाचा काय अहवाल दिला जाईल यावर उमेदवारी ठरणार आहे.
त्यामुळे माढ्यातून भाजपनं उमेदवारी जाहीर करण्यापूर्वी दुसऱ्या इच्छुकांची नाराजी दूर केल्यास ही निवडणूक भाजपला सुकर होणार आहे. सध्या तरी माढा लोकसभा मतदारसंघ शरद पवार यांच्या राष्ट्रवादीकडे गेला असून येथील नाराजी भाजपला लवकरात लवकर दूर करावी लागणार आहे. अशाच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी H P N Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील.